श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना शुभ गुरुवार. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला जर पूजा करण्यासाठी वेळ नसेल, म्हणजे devpuja आपण रोजच्या रोज करू शकत नसाल, तर आपण पूजा कशा पद्धतीने करायची आहे ज्यामुळे आपल्या घराला दोष लागणार नाही आणि देवी देवतांचे आशीर्वादसुद्धा आपल्यावरती नेहमी राहतील. तर बघा, आता प्रत्येकजण किंवा प्रत्येक स्त्री जी आहे तिला रोजच devpuja करायला वेळ मिळेल असं नाही, कारण आपण बऱ्याच घरांमध्ये असं बघतो की स्त्री जॉब पण करते, घर पण सांभाळते, लहान मुलं असतात, खूप साऱ्या जबाबदाऱ्या स्त्रीवरती असतात आणि त्यात devpuja पण करायची म्हटलं तर कुठेतरी वेळेचं बंधन येतं आणि मग अशा वेळी काहींना devpuja करायला जमत नाही किंवा devpuja करणं शक्य नसतं. आता तुम्ही म्हणाल की बाकी सर्व कामं करू शकतात, मग देवपूजाच का नाही करू शकत? पण जर आपण बघायला गेलं ना तर सर्व आपल्या देवघरातील देवांना व्यवस्थित आंघोळ घालून, पुसून आणि गंध वगैरे लावून, फुलं वगैरे अर्पण करून व्यवस्थित अशी devpuja करायची म्हटलं तर अर्धा ते पाऊण तास डेलीचा आपल्याला द्यावा लागतो. आणि काहींकडे खरं सांगायचं तर अगदी नाश्ता करायलासुद्धा वेळ नसतो. अशा पण काही महिला आहेत की ज्या आपल्याला जोडलेल्या आहेत आणि त्यांच्या बऱ्याच जणींचे असे प्रश्न होते की तुम्ही ज्या पद्धतीने devpuja सांगता तर तसा आम्हाला वेळ मिळत नाही किंवा तशी आम्ही devpuja करू शकत नाही, तर मग आम्ही काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने आमच्या घरातील devpuja करायला पाहिजे की जेणेकरून ती अगदी कमीत कमी वेळेमध्ये होईल. तर ती माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, हा व्हिडिओ जे खूप बिझी असतात, ज्यांना खरंच वेळ नसतो किंवा मग कधीतरी आपल्याही बाबतीत असं होतं की आपल्याला devpuja करायची असते परंतु कुठेतरी घाई गडबडीमध्ये बाहेर जायचं आहे, काहीतरी 2-3 दिवसांसाठी पाहुणेच येऊन गेले घरी आणि अशा वेळी काय होतं ना की आपल्याला आपण जो रोजचा टाईम देत असतो, वेळ देत असतो, तर आपल्याला तो मिळत नाही आणि आपल्याला घरसुद्धा प्रसन्न वाटलं पाहिजे आणि देवांची पूजा केली तरच आपल्याला आपलं घर जे आहे ते प्रसन्न वाटतं. देवघराकडे बघितल्यावर सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याच्यामुळे devpuja तर करणं आलं महत्त्वाचं, पण जर तरीसुद्धा जमत नसेल, काहींकडे अगदी 2-3 महिन्यांचे बाळं असतात, मग अशांनी काय करायचं किंवा devpuja कशा पद्धतीने करायची? तर बघा, जर तुम्हाला देवपूजेसाठी अर्धा पाऊण तास देणं शक्य नसेल किंवा मग काही काळासाठी आपल्या आयुष्यामध्ये असे क्षण येतात, अशी वेळ येते की तेव्हा आपल्याकडे तेवढा वेळ नसतो, तर अशा वेळी तुम्ही कोरडी devpuja नक्की करू शकता. तर कोरडी devpuja कशी करायची, बरेचसे लोक आपल्या घरामध्ये ही devpuja करत असतात कारण काहींकडे वेळ नसतो. तर बघा, कोरडी devpuja म्हणजे काय की देवांना आंघोळ न घालता पूजा करणं. आता काही काही लोक जे आहेत ना ते खरं तर आळशी असतात म्हणून अशी devpuja करतात, परंतु काहींकडे खरंच वेळ नसतो तर त्यावेळी आपल्याला पर्याय नसतो तर अशी devpuja केली तरीसुद्धा आपल्याला चालतं, कारण आपण कर्माला देव मानतो. हे तर निश्चित आहे की आपण जर काही काम नाही केलं, फक्त सेवा करत राहिलो किंवा फक्त देवापुढे बसून राहिलो तर आपल्याला आयतं कुणीच खायला आणून देणार नाही किंवा आपल्या अकाउंटला कुठूनही पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे कष्टसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे आणि ह्या ज्या अध्यात्माच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा महत्त्वाच्या आहेत. तर कष्ट केले तरच आपल्याकडे काहीतरी येणार आहे. तर मग अशा वेळी काय करायचं आहे, जर तुम्हाला devpuja करायला रोजच्या रोज वेळ मिळत नाही तर काय करायचं, तुम्ही जे फुलं अर्पण करता देवांना तर ते फुलं जे आहे ते आपल्याला रोजच्या रोज उचलायचे आहेत. आणि जेव्हा देवांना तुम्ही आंघोळ घालू शकत नाही असा प्रश्न येतो तर काय करायचं, एका ग्लासमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं, एक फूल घ्यायचं आणि हे पाणी जे आहे ते त्या फुलाने सर्व देवांना शिंपडायचं. खरं तर अशी जी devpuja आहे हिला आपण प्रॉपर devpuja म्हणू शकत नाही, पण मग वेळ नसेल तर तुम्ही असं करू शकता. तर हे पाणी शिंपडायचं, देवांना गंध वगैरे लावायचा आणि एक दिवा जो आहे तो देवांसमोर प्रज्वलित करायचा. फक्त एवढंच करायचं आहे. फुलं अर्पण करा, देवांना गंध लावा, अक्षता वाहा आणि दिवा लावा. एवढी साधी पूजा तर आपण नक्कीच करू शकतो. तर अशी तुम्ही एक devpuja जी आहे ती करू शकता. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये एक ग्लास भरून पाणी किंवा एखादी छोटी वाटी लोटी भरून पाणी, तर ते आपल्याला रोजच्या रोज चेंज करायचं आहे. एवढी जी devpuja आहे ती खूप आहे की ज्यांच्याकडे वेळ नसेल, परंतु या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेही निसटता कामा नये, सुटता कामा नये किंवा आपण या गोष्टी ज्या आहेत त्या विसरू नका. देवासमोर दिवा असेल, अगरबत्ती असेल, धूप असेल, तर या गोष्टी किमान या गोष्टी तरी करणं महत्त्वाचं आहे. जरी तुम्ही खूप बिझी असाल आयुष्यामध्ये, माहिती आहे प्रत्येकाच्या मागे काही ना काही वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. कुणीच असं नाही की त्याला प्रॉब्लेम्स नाहीत किंवा कुणीच असं नाही की त्याला खूप वेळ आहे आणि रिकामा वेळ आहे म्हणून आपण असं म्हणू शकत नाही की प्रत्येकाला ज्याची त्याची कामं असतात. आणि मग ज्यांना खरंच कामं असतात आणि खरं तर देवघरामध्ये कसं करा माहिती आहे का, देवघरामध्ये लिमिटेड देव ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे कसं की तुम्हाला जर नाही आहे वेळ, तुम्हाला माहिती आहे की आपल्याला वेळ मिळू शकत नाही, तर अशा वेळी तुम्ही लिमिटेडच देव ठेवा. जसं की अन्नपूर्णा माता असेल, बाळकृष्ण असेल, गणपती बाप्पांची मूर्ती असेल आणि तुम्ही ज्या देवतेला मानतात ते, किंवा मग महालक्ष्मीचा फोटो, अशा ज्या मोजक्या मोजक्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही आपल्या देवघरामध्ये ठेवा आणि त्यांची पूजा करत चला. कारण खूप सारे देव जर आपण आपल्या देवघरामध्ये ठेवणार आहात तर आपल्याला तेवढी काळजी घेऊन त्यांची देवपूजासुद्धा आपल्या हातून होणं महत्त्वाचं आहे. नाहीतर मग काय होतं, कुठेतरी गेलो आपण, कुठून तरी काहीतरी घेऊन आलो आणि मग त्याची व्यवस्थित अशा सेवा करता नाही आल्या तर मग त्या गोष्टींचा पण काही उपयोग नसतो. त्याच्यामुळे लिमिटेड देव ठेवा आणि त्यांची व्यवस्थितरित्या पूजा करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना व्यवस्थितरित्या अगदी वेळ असतो अर्धा पाऊण तास, तर त्यांनी रोज आंघोळ घालायची आहे. कारण तितकंच महत्त्वाचं आहे स्वच्छ आंघोळ घालणं देवांना. पण हा पण एक हे आहे की ज्यांना वेळ नाही ते तशा पद्धतीने सुद्धा आंघोळ घालू शकता. आणि सकाळ संध्याकाळ ज्या लोकांना वेळ नाही त्यांना मी सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही कोरडी devpuja करा, पण सकाळ संध्याकाळ दिवा हा लावलाच गेला पाहिजे. तुम्हाला जर शक्य असेल ना तर तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये लावा, याने सुद्धा खूप चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळतो. आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते जास्तीत जास्त सकारात्मक होत असतं. त्याचबरोबर जर आता महिलांना वेळ नसेल किंवा महिलांचा मासिक धर्म असेल तर ह्या काळामध्ये पुरुषांनी अशा पद्धतीने devpuja केली तरीही हरकत नाही. पण याच्यामध्ये लक्षात ठेवा, आपली जी अगोदरच्या दिवशी वाहिलेली फुलं आहे तर ती फुलं तुम्हाला काढून घ्यायची आहे. ती कुठेतरी तुम्ही जिथे कुठे टाकता ठेवता तर तिथे ठेवून द्यायची आहे. रोजच्या रोज फुलं जी आहे ती बदलवली गेली पाहिजे. मग असं करू नका की हां आपण फक्त दिवा लावूया आणि देवापुढे फुले ठेवलेली आहे ती तशीच राहून देऊया, तर नाही, देवापुढे जी सुकलेली फुलं असतात ती तशीच कधीच ठेवायची नसतात. एक वेळ तुम्हाला जर देवांना फुलं अर्पण करून झालं नाही किंवा शक्य नसेल तरी ठीक आहे, परंतु देवांसमोर सुकलेली फुलं जी आहे ती ठेवू नका, कारण ही सुकलेली फुलं नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात आणि देवांनासुद्धा ते चांगलं वाटत नाही. बघा, देवघर कधी प्रसन्न वाटतं की जेव्हा त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थितरित्या असतील, ताजी ताजी फुलं त्याच्यामध्ये ठेवलेली असतील तर ते देवघर प्रसन्न वाटतं. मग ते तुमचं देवघर छोटं असो मोठं असो त्याचा काहीही फरक पडत नाही, पण त्याच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या त्यांच्याकडे बघून आपल्याला प्रसन्न वाटणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे खराब सुकलेली फुलं जी आहे ती आपण ठेवू नका. त्याचबरोबर ज्यांना शक्य असेल त्यांनी खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. आता तुम्ही रोजच जर तुम्ही कोरडी devpuja करायला सुरुवात केली तर तुम्हाला लक्षात ठेवा, अमावास्या असेल किंवा एकादशी असेल तर अशा तिथींना आपण देवांना छान असे स्वच्छ आंघोळ घालायची आहे. देव जे आहे ते दही, त्याचबरोबर हळद असेल, दही आणि हळद एकत्र करून त्यांना धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे किंवा मग पंचामृताने तुम्ही व्यवस्थित असं स्नान घालायचं आहे. पण 15 एक दिवसांतून तरी आपण देवांना अशा पद्धतीने स्वच्छ करणंसुद्धा महत्त्वाचं आहे, जरी तुम्ही कोरडी devpuja करत असाल तर. आणि ज्यांच्याकडे वेळ असतो त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अजिबात नाही आहे की काही जण मग पुन्हा कमेंट करतील की ताई तुम्ही अशी devpuja सांगितली, ही devpuja करणं योग्य नाही, तर असं नसतं. ज्याच्याकडे वेळ असतं ते खरंच व्यवस्थितरित्या पूजा करण्याचा प्रयत्न करतं, पण काही काही आहेत की ज्यांना कमवलं नाही तर खायचं कसं असा प्रश्न असतो. आणि मग अशा वेळी अशा लोकांनी अशा पद्धतीने देवाची भक्ती केली तरीसुद्धा चालतं, कारण देव हा सेवेचा भक्तीचा भुकेला असतो आणि मनापासून जी भक्ती केली जाते मग ते तुम्ही कशाही पद्धतीने करा, मनापासून केलेली सेवा जी आहे ती नक्कीच देवापर्यंत पोहोचत असते. तर त्याच्यामुळे जे काही कराल, अगदी फक्त दिवा लावा पण तो मनापासून लावा. या गोष्टी ज्या आहेत त्यांना महत्त्व आहे जर तुम्ही त्या मनापासून करत असाल तर. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर गरजू व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.